ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वैद्यकिय सेवा सुविधांचा दरफलक न लावणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई होणार, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनचा इशारा. कोल्हापूर शहरातील खासगी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सेवा सुविधांचा दरफलक न लावणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई करण्याचा इशारा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेने दिला आहे.
बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा सुधारित कायदा दोन हजार एकवीसच्या नियमानुसार सर्व प्रकारच्या हॉस्पिटलनी आपल्या वैद्यकीय सेवा सुविधांचा दरफलक लावणे बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने संघटनेनं कोल्हापूर महानगरपालिकेला दरफलक न लावणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाईबाबत निवेदन दिलं होतं. तसेच कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाने स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर नोटीस देऊन दरफलक लावण्याबाबत आवाहन केलं होतं. परंतु बहुतांश हॉस्पिटलमध्ये अजूनही असे दरफलक नसल्याचे संघटनेला आढळून आले आहे. दरफलक न लावता रुग्णांच्याकडून अव्वाच्या सव्वा बिले लावून लूट केली जात असल्याच्या तक्रारी संघटनेला प्राप्त झाल्या होत्या. या सर्व प्रकारचा सर्वसामान्य व गोरगरीब नागरिकांना त्रास होत आहे. त्यामुळे संघटनेनं कारवाईबाबत कडक धोरण अवलंबलं आहे. त्यानुसार आरोग्य विभागाने महानगरपालिकेच्या अकरा आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी यांना कारवाईबाबत सूचना दिल्या आहेत. या कामामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा आरोग्य विभाग सहकार्य करणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला संघटनेचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे, विभागीय अध्यक्ष धनंजय सराटे, जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत वायदंडे, शहराध्यक्ष प्रमोद कुर्ले, जिल्हा अध्यक्ष महिला पूजा शिंदे, जिल्हा संघटक पूनम सुळगावकर, शहराध्यक्ष महिला निकिता माने, शहर संघटक माधुरी जाधव, तालुका संघटक ज्योती पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.